नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागाकडून महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक 22/7/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागाकडून हा जो महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागाकडून महत्त्वपूर्ण GR निर्गमित, दिनांक 22/7/2025. बघा, Important GR issued by the State Government Department in the case of State Government Officer Employees on 22/7/2025. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 22 जुलै 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत महापार प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये दिनांक 19 जून 2025मध्ये नमूद करण्यात आलेल्या बाबी व शासन परिपत्रक दिनांक 19 जून 2025मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या बाबींचा जो तपशील आहे तो नमूद करण्यात आलेले आहेत. यामध्ये मागील 5 वर्ष प्रतिनिवेदन, प्रतिवेदन म्हणजेच सन 2019 ते 20 आणि 2023 ते 24 असे ग्राह्य धरण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच यामध्ये फोल्डर अपलोड करताना नाव देण्याकरिता नमुना यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. सदर कार्य मूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्याचे निर्देश आहेत. बघा, तुमच्या समोर GR आहे, GR देखील तुम्ही पाहू शकता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 150 दिवसांच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत महापार प्रणालीत शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे 22 जुलै 2025. बघा, शासन शुद्धीपत्रक नेमकं काय सांगतोय. माननीय मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत गट अ आणि गट ब या राजपत्रित यांचे ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले कार्यमूल्यमापन अहवाल हे स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्याबाबत दिनांक 19/6/2025 रोजी शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते. सदर शासन परिपत्रकामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. दिनांक 19/6/2025च्या या शासन परिपत्रकांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद केलेल्या बाबी रकाना क्रमांक 3 प्रमाणे वाचाव्यात. बघा, शासन परिपत्रक दिनांक 19/6/2025 मध्ये नमूद बाबी आणि शासन परिपत्रक दिनांक 19/6/2025 मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या बाबींचा तपशील. पहिला आहे पृष्ठ क्रमांक 1 वरील परिच्छेद क्रमांक 2 मधील या पहिल्या ओळीमध्ये सन 2017 आणि 18 पासूनचे ऑफलाईन आणि मागील 5 प्रतिवेदन वर्षाचे म्हणजेच 2019 ते 20 आणि 2023 ते 24 आणि पृष्ठ क्रमांक 2 वरील परिच्छेद क्रमांक 1 येथील पहिल्या ओळीमध्ये सन 2017 आणि 18 या प्रतिवेदन वर्षापासून आणि मागील 5 प्रतिवेदन वर्षाचे म्हणजेच 2019 ते 20 आणि 2023 आणि 24 शासन परिपत्रक दिनांक 19/6/2025 मध्ये ज्या नमूद बाबी आहेत ते बघा. पृष्ठ क्रमांक 4 येथील क्रमांक 3 मधील उदाहरण श्री स क पाटील तहसीलदार यांच्या फोल्डर व फाईलला नाव देण्याकरिता फोल्डरचे नाव एस के पाटील तहसीलदार. बघा, प्रतिवेदन वर्षाच्या PDF फाईलला नाव एस के पाटील 2019-20 PDF, S K Patil 2020-21 PDF असे नमूद केले आहे. त्यानंतर उदाहरण बघा, शासन परिपत्रक दिनांक 19/6/2025 मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या बाबींचा तपशील. उदाहरण श्री स क पाटील तहसीलदार सेवार्थ ID या ठिकाणी REVBDM 900 903 यांच्या PDF फाईलला नाव देण्याकरिता सेवार्थ ID, नाव आणि प्रतिवेदन वर्ष यांचा समावेश करावा. फोल्डरचे नाव, प्रतिवेदन वर्षाच्या PDF फाईलला नाव. पाहू शकता, सदर शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता आणि हे शुद्धीपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, सोम महाडिक, सहसचिव, सामान्य प्रशासन विभाग. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सा.प्र. विभागाकडून महत्त्वपूर्ण GR हे निर्गमित झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.